ओल्या नारळाच्या करंज्या वरून अशा मस्त खुसखुशीत आणि खाल्ल्यानंतर असा जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या, आतमध्ये ते ताज्या ओल्या नारळाचं रसरशीत सारण. खरं सांगू का, करंजीच्या प्रकारातला माझा सगळ्यात आवडीचा प्रकार, खायलासुद्धा आणि करायलासुद्धा. तसं तर करंजीचे आपण खूप वेगवेगळे प्रकार करतो. आता दिवाळीमध्ये आपण सुक्या खोबऱ्याची करंजी करतो, त्यानंतर रव्याचा बाकर करून केलेली करंजी आहे, अजून khavyachi karanji करतो, ड्रायफ्रूट करंजी करतो. पण आता गौरी गणपती येणार आहेत तर बाप्पासाठी, आपल्या गौरायांसाठी ही ओल्या नारळाची करंजी तर झालीच पाहिजे. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी, जिभेवर विरघळणारी आणि आपल्या खास प्रमाणासहित टिपसहित ओल्या नारळाची करंजी कशी करायची ते बघणार आहोत. तसं तर करंजी करायला खूप सोपी आहे, पण त्यामध्ये स्टेप्स खूप जास्त आहेत, त्यामुळे आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी बघू. तर आपली पहिली स्टेप करंजीच्या वरचं आवरण करायचं आहे, त्यासाठीचं जी कणिक मळतो ना ती करायची आहे. तर त्यासाठीचं साहित्य काय लागणार आहे ते बघू. तर आपण घेतला आहे 1 कप मैदा, 1 कप मैद्यासाठी घेतला आहे अर्धा कप बारीक रवा, सोबतच लागेल चवीपुरतं मीठ आणि 3 टेबलस्पून तेल जे आपण मोहनासाठी वापरतोय. तर आता यासाठी आपल्याला एक मिक्सिंग बाउल लागणार आहे, त्यामध्ये घेऊयात मैदा, बारीक रवा, चवीपुरतं मीठ. तर आपण हे जे तेल घेतलं आहे हे तेल आपल्याला या तडका पॅनमध्ये घालायचं आहे. गॅस मी चालू केला आहे. तेलाचं मोहन आपल्याला एवढंच ठेवायचं आहे, प्रमाण कमी जास्त झालं तर करंजी तेलकट होऊ शकते. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे, गॅस बंद करूयात आणि हे तेलाचं मोहन या पिठावर घालायचं. आता तेल खूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याने मिसळून घ्यायचं आणि तेल हाताला सोसवेल असं झालं की या पिठाला अगदी एकसारखं चोळून लावायचं. तर तेल आपण या पिठाला चांगलं लावून घेतलं आहे. तेल सगळीकडनं एकसारखं लावलं ना की करंजी सगळीकडून एकसारखी खुसखुशीत होते. आता थोडं थोडं पाणी घालून याला सैलसर मळायचं आहे. आता यामध्ये आपण रवा घातला ना तो भिजून असा थोडासा फुगून पाणी शोषून घेतो आणि पीठ घट्ट होतं, त्यामुळे सुरुवातीलाच पीठ खूप घट्ट ठेवायचं नाही, थोडंसं सैल ठेवायचं.
तर हे बघा, आपण याला चांगलं मळून घेतलेलं आहे, खूप घट्ट ठेवलं नाही कारण रवा आहे ना तो पाणी शोषून परत कणिक घट्ट होते. तर याला आपण थोडंसं सैल ठेवलं आहे. आता याच्यावर झाकून याला अर्धा तास भिजत ठेवू, म्हणजे मग रवा चांगला भिजला जाईल. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता दुसरी स्टेप, यासाठी सारण करायचं आहे. त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते आधी बघूयात. तर त्यासाठी इथं मी घेतला आहे 2 कप ओला नारळाचा चव. असा कप भरताना खूप असा भुसभुशीत भरायचा नाही, हलकासा दाबून भरायचा, म्हणजे प्रमाण बरोबर येतं. 2 कप ओला नारळाचा चव, त्यासाठी त्याच्या निम्म्या पटीने 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतला किंवा तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडीशी वेलची पावडर लागेल, 1 टेबलस्पून खसखस, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 1 टेबलस्पून साजूक तूप आणि आपल्याला साटा करायचा आहे जो करंजीला खुसखुशीत करायला मदत करतो. त्यासाठी इथं मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. याऐवजी तुम्ही तांदळाची पिठी घेऊ शकता याच प्रमाणात, आणि त्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप लागेल. तर सामान बघितलं काय लागणार आहे. आता पहिल्यांदा आपण सारण करून घेऊ. तर कढई गॅसवर चढवली आहे, जाड तळाची कढई घ्यायची आहे. गॅस ऑन करूयात. आता यामध्ये घ्यायचं आहे 1 चमचा साजूक तूप. तसं तर याला तुपाची गरज नाही आहे कारण नारळाचं तेल सुटतं, पण तुपाने चव वाढते. तर तूप गरम झालं आहे, यामध्ये घालायची खसखस. आता खसखस यामध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे. खसखस अशी थोडीशी फुलायला लागली की मग यामध्ये घालायचं आहे ओला नारळ. आता हा ओला नारळाचा चव आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही, गॅस कमीच ठेवायचा आणि याला एक 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं आपल्याला खूप जास्त नाही, एक 2 ते 3 मिनटासाठी भाजायचं आहे, म्हणजे एवढं प्रमाण असेल तर 2-3 मिनिट पुरेसे होतात. खोबरं आपल्याला खूप कोरडं करायचं नाही, नाहीतर मग सारण पण तसं कोरडं होतं, असं रसरशीत होणार नाही. फक्त आपल्याला जो जास्तीचा ओलावा किंवा जास्तीचं मॉइश्चर असतं ना ते काढायचं आहे. त्यासाठी याला गूळ टाकण्याच्या आधी थोडंसं एक 2-3 मिनटासाठी भाजून घेऊ. तर आपलं हे खोबरं बघा चांगलं 2-3 मिनिट भाजलं आहे, याच्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी झालं आहे, जास्तीचा ओलावा अजिबात दिसत नाही आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला गूळ. गूळ घातला, आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हा गूळ याच्यामध्ये चांगला विरघळेपर्यंत याला असंच ढवळत राहायचं आहे. तर एक 2-3 मिनिट परतल्यानंतर गूळ आपला विरघळला आहे आणि याला रंग बघा मस्त आला आहे आणि सारणाला हलकासा ओलावा आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला जास्तीचा ओलावा निघून जाईल.
तर अगदी मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची वेलची पावडर, काजूचे तुकडे, बदामाचे काप, पिस्त्याचे काप. गॅस करूयात बंद. याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलं. आता हे सारण पूर्ण गार करूयात. आपली दुसरी स्टेप पूर्ण झाली. तर आपलं पीठ भिजलं आहे, सारण तयार झालं आहे, ते गार होतं आहे तोपर्यंत आपण आपली तिसरी स्टेप करूयात. यासाठीचा साटा करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे जे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर तूप आपल्याला पातळ करून मग घालायचं आहे. तूप घातलं, आता याला मिक्स करू. थोडंसं तूप लागेल, फक्त आपल्याला तूप पातळ करून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं तर आपला साटा तयार झाला आहे. म्हणजेच आपली तिसरी स्टेप पूर्ण झाली. आता आपली पुढची म्हणजे चौथी स्टेप आपल्याला करंजीची पारी करायची. तर आता एवढं सगळं होईपर्यंत आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे. एकदा फक्त याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे रवा मैदा जे काय आहे ना ते चांगलं एकजीव होईल आणि कणिक चांगली मऊसूत होईल. आता ही कणिक जरी मऊ असली ना तरीसुद्धा घट्ट आहे, खूप अशी सैल नाही आहे. आपण जर कणिक खूप सैल ठेवली तर करंजी तेलकट होते. तर याला आपण 2 मिनटं चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याचे समान आकाराचे गोळे करायचे. तर साधारण मी इथं 3 गोळे करते. आता आपण याला लाटायला घ्यायचं आहे. आता इथं मी मैद्यामध्ये ही लाटी घोळून घेणार आहे. तर आता आपण याला लाटून घेऊयात. तर आपली पोळी लाटून झाली आहे. आपली चपाती असते की नाही, अगदी तेवढीच पातळ पोळी लाटलेली आहे. ही पोळी आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि उरलेले 2 उंडे आहेत ना त्याच्या अशाच पोळ्या करून घेऊ. तर इथं मी तिन्ही पोळ्या लाटून घेतल्यात, 2 याच्या ताटावर काढलेल्या आहेत. आता आपल्याला याला लेअर करून घ्यायचं आहे. तर आपली जी पोळपाटावरची पोळी आहे ना त्याला आपण साटा लावून घेऊ. खूप लावायचं नाही बरं का, थोडाच लावायचा. अगदी एक पाव ते अर्धा चमचा साटा सगळीकडे पातळ पसरून लावायचा. जर आपण साटा जास्त वापरला तर करंजी खूप तेलकट होते. तर हे बघा, सगळीकडे आपण साटा लावून घेतलाय. आता आपण ही दुसरी पोळी लाटली, व्यवस्थित सेट करून घ्यायची आणि या पोळीला पण आपण असाच साटा लावून घेऊ. आता तिसरी पोळी आपण याच्यावर टाकू आणि यालाही साटा लावून घेऊ.
तर तिन्ही पोळ्यांना आपण साटा लावून घेतला आहे. आता या तिन्हीचा एकत्रित रोल करून घ्यायचा आहे. हलकंसं दाबत दाबत आपण याला रोल करूया. रोल करून घेतला. आता याला असं थोडंसं असं करू म्हणजे मग ते लेयर्स एकमेकांना व्यवस्थित चिकटले जातील. हलकंसं प्रेस करायचं आहे, खूप जास्त नाही. तर हे बघा, आपण याचा एकसारखा रोल केलेला आहे. आता याला कापून याच्या पाऱ्या करायच्या आहेत. तर पहिल्यांदा मी याला मधून कापून घेते आणि मग साधारण 1-1 इंच जाडीच्या पाऱ्या करून घेऊ. तुम्हाला करंजी जशी लहान मोठी हवी त्याप्रमाणे पारी लहान मोठी करू शकता. तर आपण याच्या पाऱ्या करून घेतल्यात. आता याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस करताना आपल्याला असं हलकं तिरकस प्रेस करायचं आहे, म्हणजे करंजी लाटताना फुटत नाही. अजून एकदा दाखवते या पद्धतीने. तर आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत. आता यात आपण रवा घातला आहे ना, तर त्या सुकू नये म्हणून मी एका भांड्यामध्ये ठेवून देते. तर आपली चौथी स्टेप पूर्ण झाली. आपल्या या पाऱ्या म्हणजेच लाट्या तयार झालेल्या आहेत, सारण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण पाचवी स्टेप म्हणजे आपली करंजी कशी भरायची ते बघूयात. तर लक्षात घ्या, आपण जरी करंजी भरायला घेतली तरी उरलेल्या पाऱ्या झाकून ठेवायच्यात, म्हणजे मग काय होतं की त्या सुकणार नाही. तर मी थोडासा मैदा लावते आहे. अगदीच गरज लागली तर मैदा लावा, तो सुद्धा खूप लावायचा नाही. आणि याला प्रेस करून लाटून घेऊ. तर लाटत असताना खूप जास्त पातळ लाटायचं नाही किंवा खूप जास्त जाड ठेवायचं नाही आणि थोडंसं लांबट लाटायचं आहे, म्हणजे करंजी व्यवस्थित भरता येते. तर हे बघा, आपण याला लाटून घेतलंय. चपाती असते ना आपली, त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ ठेवलंय. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण पूर्ण गार होऊन द्यायचं आणि करंजीची पारी असते ना, तिच्या कडेला सारण भरायचं. तर सारण भरपूर घालायचं आहे, म्हणजे करंजी चवीला छान लागते. आता मी याला असंच बंद करते. तुम्हाला जर वाटलं की पारी सुकलेली आहे तर थोडंसं पाण्याचं बोट किंवा दुधाचं बोट फिरवू शकता. याला बंद करूयात आणि व्यवस्थित कडा चिकटवून घेऊ.
तुम्हाला जर येत असेल तर याला मुरड घाला आणि करंजी सील करून घ्या. पण अगदी सोपं काम होण्यासाठी आपण करंजी कटरने याला कापून घेऊ. कापत असताना लक्षात घ्या की अगदी आतमधून करंजीच्या पोटावर हे कटर फिरवायचं नाही, नाहीतर करंजी फाटू शकते. तर हे बघा, आपली मस्त छान अशी करंजी तयार झाली. आता उरलेल्या करंज्या आपण अशाच करून घेऊ. तर इथं मी सगळ्या करंज्या करून घेतल्यात. आपली 5वी स्टेप पूर्ण झाली आहे. आता 6वी स्टेप करंजी तळायला घ्यायची. आणि आपण हे जे प्रमाण घेतलं ना, कप मेजरमेंट मी सांगितलं, मग सारणाचं असेल किंवा पिठाचं, या दोन्हीच्या प्रमाणामध्ये बरोबर 21 मध्यम आकाराच्या करंज्या तयार झाल्या. म्हणजे तुम्हाला जसं मोजून वगैरे करायचं असेल ना तर हे प्रमाण तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. आता करंजी तळायला घ्यायची आहे, त्यासाठी तेल मी कढईत तापायला ठेवलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे, खूप कडकडीत नको किंवा एकदम असं कमी गरम नको. तर आधी छोटासा पिठाचा गोळा टाकून बघूया. तर हे बघा, हा गोळा असा बबल्स येतोय आणि अगदी हळूवार वर येतोय, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलंय. जर गोळा करपला तर समजायचं तेल खूप जास्त तापलेलं आहे. आता आपण करंजी तळायला सोडू. गॅस आपल्याला सुरुवातीला मध्यम ठेवायचा आहे आणि एक एक करंजी तळायला टाकायची. तर जेवढ्या मावतील ना तेवढ्याच करंज्या सोडायच्या, जास्त गर्दी करायची नाही. तर इथं मी एका वेळी अंदाजे 5 ते 6 करंज्या तळायला घेतली. करंजी टाकली की ती मऊ असेपर्यंत त्याला असं झाऱ्याने खूप धक्का लावायचा नाही, फक्त वरून असं तेल सोडत राहायचं. आणि करंजी थोडीशी सेट झाली, झाऱ्याला थोडीशी कडक जाणवू लागली की तिला उलटून घ्यायचं. उलटत असताना जिथून आपण करंजी कट केली आहे ना त्या बाजूने अलगद उलटायची. करंजीच्या पोटाला झाऱ्या लावायचा नाही, नाहीतर ती फुटू शकते. आता गॅस आपण एकदम कमीच ठेवूयात आणि करंजी अशी हलक्या तांबूस रंगावर तळून घेऊ. तर करंजी बघा अशी हलक्या तांबूस रंगावर तळून झालेली आहे. झाऱ्याला सुद्धा अशी छान खुटखुटीत लागायला लागली आहे. करंजी झाऱ्यावर काढून घेऊयात. सगळी करंजी झाऱ्यावर काढून घेतली की थोडीशी निथळून घ्यायची आणि ताटामध्ये काढून घेऊ.
तर आपण सगळ्या करंज्या तळून घेतल्यात आणि काय मस्त रंगावर तळल्या गेल्यात, एकसारखा बदामी रंग आलेला आहे. आता या करंज्या आहेत ना, आपण प्रमाण घेतलं होतं त्याच्यात 20 ते 21 करंज्या होतात. तुम्हाला जर अजून दुप्पट करायचं तर प्रमाण वाढवून घ्या. एकदा जर या करंज्या केल्या आणि तुम्ही जर अगदी छान सारण भाजलं तर एक 8 ते 10 दिवस आरामात टिकतात, पण तुम्ही सारणामध्ये थोडासा ओलावा ठेवला तर मात्र लवकर खराब होऊ शकतील. तर आपल्या या करंज्या तयार झालेल्या आहेत. या पूर्ण गार झाल्या की मगच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे त्या चांगल्या राहतील, नाहीतर त्या मऊ पडतील. आता आपण या थोड्याशा अशा खुटखुटीत केलेल्या आहेत, हलक्या तांबूस रंगावर तळल्यात, पण बऱ्याचदा काही जणांना जर चावण्याचा त्रास असेल तर तुम्ही थोड्याशा मऊ करंज्या करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला थोड्याशा पांढरट रंगावर करंज्या तळाव्या लागतील. व्यवस्थित तळल्या जातात पण थोड्याशा मऊ होतात. तर आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. यातली एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा काय मस्त करंजी झालेली आहे, वरून छान खुसखुशीत आणि आतून असं रसरशीत सारण असलेली. तर तुम्ही सुद्धा ही करंज्यांची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.